इचलकरंजीत गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाची बेकायदा विक्रीसाठी वाहतूक, शहापूर पोलिसांची कारवाई, 4.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. बीजेपी मार्केट ते दत्तनगर शहापूरला जाणाऱ्या रोडवर दत्तनगर शिवरत्न चौकात प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाची बेकायदा विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या इसमास पकडून त्याच्याकडून 4,50,357 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रविवारी सकाळी शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं ही कारवाई केली.
या प्रकरणी बाळू तुकाराम भोसले वय 33 वर्ष, राहणार जुना चंदूर रोड, दुर्गामाता मंदिरजवळ इचलकरंजी याला अटक करण्यात आली आहे. तर 2,30,357 रुपये त्यात वेगवेगळ्या कंपनीचे पान मसाला व सुगंधी तंबाखू आणि MH 12 DS 6423 असा नंबर असलेली 2,20,000 रुपयांची मारुती सुझुकी कंपनीची अल्टो कार असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे यांच्या पथकानं केली. पुढील तपास पोसई दरेकर हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.